प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनवलेल्या गणेश मूर्तींची निर्मिती करण्यास हरकत नाही, पण प्लास्टरच्या मूर्ती नैसर्गिक पाण्यामध्ये विसर्जित करता येणार नाहीत अशी स्पष्ट भूमिका मुंबई उच्च न्यायालयानं सोमवारी जाहीर केली आहे. कोल्हापुरातील गणेश मूर्तिकारांकडून या निर्णयाचं स्वागत करण्यात येत आहे, पण त्याचवेळी प्लास्टरच्या गणेश मूर्ती नैसर्गिक जलस्रोतामध्ये विसर्जित होणार नाहीत याची काळजी स्थानिक स्वराज्य संस्थांना घ्यावी लागणार आहे. त्यामुळे राज्य सरकारसह सर्व ग्रामपंचायती, पालिका आणि महापालिकांसमोर एक आव्हान आहे. जलप्रदूषण रोखण्याच्या दृष्टीनं गेल्या सहा वर्षात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती बनवण्यावर निर्बंध होते, पण सोमवारी मुंबई उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीमध्ये मुख्य न्यायाधीश आलोक आराधे आणि संदीप मारणे यांच्या खंडपीठानं पीओपी गणेश मूर्तींची निर्मिती आणि विक्रीला असणारी बंदी उठवली. पीओपी मूर्ती बनवून विक्री करण्यास हरकत नाही, पण त्यांचं विसर्जन कृत्रिम जलकुंडात करावं, नैसर्गिक जलस्रोतात करता येणार नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. न्यायालयाच्या या निर्णयाचं कोल्हापुरातील कुंभार कारागिरांनी स्वागत केलंय.
आ काल जो निर्णय लागला की पी ओ पीवरनं पूर्ण बंदी, लहान मूर्त्या करण्यास पूर्ण बंदी घातलेली, त्यामुळं सर्व कुंभार समाज व सर्व मूर्तिकार एवढा आनंदित झाला की दिवाळी, थोडक्यात दिवाळी जशी साजरी होती तसं दिवाळीचा सण बापटक्यामध्ये साजरा झालेला आहे. दरवर्षीप्रमाणे विक्री वा थोडी थोडी वाढतच जाते आणि ह्या वर्षी पण प्रत्येक म मूर्तीला थोडा दर जादा मिळणार आणि फायदा पण होणार भरपूर.
प्लास्टरच्या गणेश मूर्ती निर्मितीला न्यायालयानं परवानगी दिल्यामुळं मूर्तिकारांना अच्छे दिन आल्याची प्रतिक्रिया अनेक कुंभार व्यावसायिकांनी व्यक्त केली. विघ्नहर्ता श्री गणरायानं पीओपी मूर्तीवरील बंदी उठवली अशा शब्दात मूर्तिकारांनी भावना व्यक्त केल्या.
कुंभार समाजाच्या वतीनं आणि मूर्तिकार संघटना Kolhapur यांच्या वतीनं आम्ही माननीय उच्च न्यायालयानं घेतलेल्या कुंभ पी ओ पी गणपती मूर्तीच्या निर्णयाबाबत जो निर्णय घेतला त्या निर्णयाला आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि यापुढं म्हणजे शासनानं जो चार चार फूट गणेश मूर्तीचा जो विषय आहे ते तीस तारखेला सुनावणी ठेवलेली आहे. त्या तीस तारखेच्या सुनावणीच्या नंतर आम्ही मोठ्या मूर्तीच्या संदर्भात निर्णय घेऊ. आणि हा निर्णय जो घेतलेला आहे तो आमच्या कुंभार समाजाच्या रोजीरोटीचा प्रश्न सुटलेला असल्यामुळं आम्ही कुंभार कुंभार समाजाच्या वतीनं उच्च न्यायालयाचं जाहीर आभार मानतो.
आमचा समाज ऐंशी टक्के मुलं आमच्या ह्या समाजातली ह्या आमच्या व्यवसायावर अवलंबून आहेत. हा जर बंद झाला असता तर बेकारी वाढली असती आणि त्यामुळं आर्थिक नुकसान मोठं झालं असतं. मग जो काल निर्णय झाला आहे तो अतिशय चांगला निर्णय काल झालेला आहे. त्यामुळं समा आमच्या समाजाला अगदीच चांगली उभारी मिळणार आहे ह्यामुळं.
दुसरीकडे राज्य सरकारसह स्थानिक स्वराज्य संस्थांसमोर आता मोठं आव्हान निर्माण झालंय, कारण प्लास्टरच्या वीस फुटापेक्षा अधिक उंचीच्या गणेश मूर्ती आणि कृत्रिम विसर्जन व्यवस्थेबद्दल तीन आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करा असं उच्च न्यायालयानं बजावलंय. प्लास्टरची गणेश मूर्ती नैसर्गिक जलस्रोतात विसर्जित करता येणार नाही असं न्यायालयानं स्पष्ट केल्यानं त्याची अंमलबजावणी करण्याचं मोठं आव्हान स्थानिक प्रशासनासमोर आहे. पण Kolhapur आत कृत्रिम विसर्जन कुंडाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय, त्यामुळं न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी नक्की होईल असं महापालिका उपायुक्त कपिल जगताप यांनी स्पष्ट केलं.
शासन हायकोर्टाने जो आता निकाल दिलेला आहे तर त्याच्या संदर्भात Kolhapur महानगरपालिकेने याच्या अगोदर ज्या कारवाई केलेल्या आहेत, म्हणजे ज्या आपण म्हणजे घरगुती गणपती आहेत तर त्याचं विसर्जन आहे तर ते Kolhapur महानगरपालिकेच्या आपल्या पूर्ण हद्दीमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणं आपण कृत्रिम तलावाचं नियोजन करतो. त्या कृत्रिम तलावातून आपण महापालिकेच्या वतीनं ते सर्व जे मूर्त्या असतात त्यांचं पुन्हा विसर्जन आपण इराणी खण या ठिकाणी करत असतो. दरवर्षीप्रमाणे जशी कारवाई केली जाते त्याच पद्धतीत आपण यावर्षी देखील गणपती विसर्जनाचं नियोजन करत आहोत. त्या अनुषंगानं त्या निकालाचं सर्वांनी पालन करावं. ज्या आता जर सूट दिली शासनाने जर सूट दिली असेल तर त्या पद्धतीत त्यांनी नियोजन करून त्यांचे दरवर्षीप्रमाणे जसं हे असतंय मूर्ती बनवायचं जे नियोजन त्यांचं त्यांच्या पद्धतीत असतंय. जर आता हायकोर्टानं जर निकाल दिला असेल तर त्या निकालाच्या अनुषंगानंच त्यांनी पुढील कारवाई करावी.
मुळात शाडूची कमतरता भासते, अशावेळी प्लास्टरच्या मूर्ती बनवण्याशिवाय पर्याय नाही असं कुंभार कारागिरांचं म्हणणं होतं. अशावेळी उच्च न्यायालयानं प्लास्टरच्या मूर्ती बनवण्यास हरकत नाही असं स्पष्ट केल्यानं कुंभार समाजाला मोठा दिलासा मिळालाय. पण त्याचवेळी पर्यावरण संवर्धनामध्ये कुंभार कारागिरांचाही हातभार असला पाहिजे, त्यामुळं रासायनिक रंगांचा वापर टाळणं यासह पर्यावरण संवर्धनाची खबरदारी घेणं गरजेचं आहे.